पाहू शकता तुम्ही इथे छान अशी भरली मिरची केलेली आहे. अगदी तोंडाला चव आणणारी अशी ही रेसिपी आज मी बनवलेली आहे. तुम्ही जर ऑफिसला जात असाल तर डब्यालासुद्धा अशी भरली मिरची करून घेऊन जाऊ शकता. रेसिपीला सुरुवात करायच्या आधी चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता जास्त वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. आता आपल्या घरात जर भाजी नाही आहे आणि प्रश्न पडला असेल की काय करायचं, तर घरामध्ये जर आपल्या मिरची असेल तर तुम्ही अशी झटपट बनवून खाऊ शकता. तुम्ही ही मिरची प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. 2 ते 3 दिवस अशी टिकेल अशी ही मिरची इथे आपण फ्राय केलेली आहे. हे बघा, आता पावसाचे दिवस आहेत आणि तर बाजारामध्ये कशा वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या आता येतात आहे ना, तर मी इथे अशी लांब आकाराची मिरची घेतली आहे. पण मिरची ना करायच्या आधी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि पावसाचे दिवस आहेत ना तर मिठाच्या पाण्यात धुवून घ्या, म्हणजे त्याच्यावर कसे जीवजंतू असतात ना तर ते मरून जातात. आणि धुतल्यानंतर एकदम छान अशी कोरड्या कपड्याने पुसून घ्यायची, एकदम कोरडी करायची ही बघा अशी. तर आपण आता बघा सारण बनवायचं आहे ना आपल्याला, तर सारण बनवण्यासाठी बघा इथे मी काय काय घेतलेलं आहे. इथे ह्या 100 ग्रॅम मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर, इथे पाव वाटी शेंगदाणे, पाव वाटी खोबरं आहे सुकं किसून घेतलेलं आहे, जिरं 1 चमचा, 2 चमचे तीळ घेतलेले आहेत, 1 चमचा मीठ घेतलं आहे आणि इथे पाव चमचा फोडणीसाठी हिंग घेतलेला आहे. बाकीचं साहित्य घ्यायचं आहे पण ते आपण बनवताना बघूया. मिरची कधी पण घेताना ना छान अशी ना टवटवीत बघून घ्यायची आणि देठ बघायचा, असा चांगला हिरवागार देठ असेल ना तर ती मिरची घ्यायची. आता ही मिरची बघा मी लांबट आकाराची घेतलेली आहे ना, तर अशा बोटक्या आकाराच्या पण अशा असतात मोठ्या मिरच्या, त्या पण तुम्ही घेऊ शकता. अशी मध्ये ना बरोबर मध्यभागी आपल्याला मिरची अशी कापून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये जर बिया असतील ना तर तुम्ही ह्या बिया काढून टाकू शकता, नाहीतर तुम्हाला जर हव्या असतील तर तुम्ही ठेवू शकता. पण अशा प्रकारे आपल्याला ना बिया काढून घ्यायच्या आहेत मिरचीतल्या. हे बघा अशा हाताने झटकायच्या म्हणजे त्या निघतात, पण शक्यतो बिया तुम्ही काढूनच घ्या, कारण ह्या बिया चपट्या असतात ना, तो ज्यांना किडनीचा प्रॉब्लेम आहे त्यांनी तर ह्या बिया काढूनच टाका. परत एक मिरची तुम्हाला मी इथे कट करून दाखवते. हे बघा मी ह्या लांब आकाराच्या घेतल्या ना, जर आता रुंद आकाराच्या असतात ना त्या पण मिरच्या तुम्ही घेऊ शकता. हे बघा अशी बी काढून टाकली ना, असं काढून टाकायचं. आता ह्या सर्व मिरच्या मी अशा कट करून घेणार आहे. चला तर मग आता आपण ना मिरची भरण्यासाठी सारणाची तयारी करूया. कोथिंबीरसुद्धा ना स्वच्छ धुवून तो चांगला सुकवून घ्यायचा. आपल्याला ना थोडंसं तेल घ्यायचं इथे.
थोडंच घ्यायचं, जास्त नाही. जिरं घेऊया भाजून. हे बघा, तेल चांगलं तापलं आहे, जिरं छान असं फुललं आहे. हे बघा, आता शेंगदाणे भाजायला कसा वेळ लागतो ना जास्त, म्हणून पहिले आपण ना शेंगदाणे इथे घालूया. शेंगदाणे पण आपण छान असं मंद आचेवरती भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजायला थोडा वेळ लागतो, घाई करायची नाही. तुम्ही आहे ना हे सारण जे आहे ना आता जे आपण बनवणार आहोत मिरची भरण्यासाठी, ते तुम्ही कुठलीही भरलेली भाजी असेल ना त्यासाठी वापरू शकता. जसं कारलं झालं, दोडका झाला, वांगी, भेंडी ह्यामध्ये सुद्धा हे सारण भरून आपण भरल्या भाज्या करू शकतो. शेंगदाणे बघा तुम्ही असे तडतड आवाज येतो ना, म्हणजे ते आता होत आले. तीळ घालून घ्यायचे. ते ओला खोबऱ्याचा पण वापर करू शकता, पण ओलं खोबरं कसं त्यात पाण्याचं प्रमाण असतं ना, त्यामुळे कसं ते ओलं खोबरं घेतलं तर मग ते जास्त दिवस नाही टिकत, म्हणून इथे आपण ना सुका खोबऱ्याचा वापर करणार आहोत. तर तीळ पण असे छान मंद आचेवर भाजून घ्यायचे. आता इथे आपले तीळ भाजत आले, खोबरं घालायचं. खोबरं लगेच होतं, काही वेळ लागत नाही. छान असं मंद आचेवरती भाजून घेतलं ना, म्हणजे कसं आपण ज्या भाज्या करतो ना त्यासुद्धा 2 ते 3 दिवस खराब होऊ शकत नाही. हे बघा, आता आपण यामध्ये कोथिंबीर घेऊया. आता कोथिंबीरीमध्ये कसं पाण्याचं प्रमाण असतं ना, म्हणून कोथिंबीर पण छान अशी त्यातलं पाणी निघून जाईपर्यंत आपल्याला छान असं परतून घ्यायची आहे. जर तुम्हाला कोथिंबीर नको असेल तर तुम्ही ती नका घेऊ. कोथिंबीरीमुळे काय होतं, चव छान येते ना, त्यामुळे इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही छान असं खरपूस आपलं सर्व साहित्य भाजलं गेलेलं आहे. कोथिंबीरसुद्धा छान भाजल्या गेलेलं आहे. कोथिंबीरीच्या दांड्या पण घ्यायच्या, कोथिंबीरच्या दांड्यांनी चव छान येते. आता आपण हे काढून घेऊया. हे इथे आता आपण काढून घेऊया. हे बघा, आता हे सर्व आपण ना थंड होऊन द्यायचं. थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमधनं वाटून घ्यायचं. पण मिक्सरचं भांडं वाटायच्या आधी चांगलं स्वच्छ कपड्यांनी कोरडं करून घ्यायचं, मग वाटायचं. म्हणजे कसा आपला हा मसाला जास्त दिवस टिकून राहतो. हे बघा, इथे ना आपलं सारण थंड झालेलं आहे. आपल्याला जर जास्त दिवस मसाले टिकवायचे असतील ना तर थोडी काळजी घ्यायची, पाण्याचा हात अजिबात लागता कामा नये. आता आपण ह्यावरती बघा, मी इथे हा कांदा लसूण मसाला आहे, तर आता मी हा कांदा लसूण मसाला 1 चमचा घेते. हे बघा, पाव चमचा हळद, ते ना मीठ घेतलं 1 चमचा, धने पावडर अर्धा चमचा, जिरे पावडर पाव चमचा, आमचूर पावडर मी घेतलेली आहे पाव चमचा, म्हणजे पाव चमच्यापेक्षा थोडी जास्त घेतलेली आहे. जर तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नका घेऊ, स्किप करा. आता सर्व ना आपण इथे मिक्स करून घेऊया.
तर इथे कसं हे प्रमाण कमी आहे, जर तुम्हाला आणखीन जास्त मसाला करून ठेवायचा असेल सारण तर तुम्ही शेंगदाण्याचं प्रमाण, तिळाचं, खोबऱ्याचं प्रमाण जास्त घेऊ शकता. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये ना असं आबडधोबड वाटून घेणार आहोत. जशी आपण चटणी कशी वाटतो त्या पद्धतीमध्ये आपण हे वाटून घ्यायचं. अगदी सुक्कं आहे बघा, म्हणजे कसं आता तुम्हाला ऑफिसला जायची गडबड असेल तर हा मसाला जर घरात तयार असेल तर तुम्ही झटपट अशी भरली कुठली पण भाजी करून घेऊन जाऊ शकता. हे बघा, इथे अशा प्रकारे आपण ना आबडधोबड वाटून घेतलेलं आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद केला ना की असं छान असं आबडधोबड म्हणजे असं जाडसर बघा वाटल्या जातं सारण. तर आता आपण ना आपल्याला आवश्यकतेनुसार आपण जेवढं लागेल तेवढं आपण काढून घेऊया. हे बघा, इथे मी थोडं काढून घेते, हे अर्धं ठेवून द्यायचं. जर तुम्हाला हा मसाला 15 दिवस टिकवायचा असेल ना तर पॅकबंद डबामध्ये 15 दिवस फ्रीजमध्ये तुम्ही ठेवू शकता. जेव्हा लागेल तेव्हा तुम्ही भाजीला वापरू शकता. आता बघा, अर्धा मसाला तर आपण काढून घेतलेला आहे आणि अर्धा इथे. तर तुम्हाला असा चटपटीतपणा हवा असेल मिरचीला ना तर तुम्ही यामध्ये लिंबू पण पिळू शकता. मी इथे आमचूर पावडर घेतली आहे ना, त्यामुळे मी इथे लिंबाचा वापर नाही करणार आहे. पण तुम्हाला चटपटीत मिरची खावीशी वाटत असेल तर तुम्ही इथे लिंबू जरूर घाला. तर बघा, आता ही मिरची इथे बघा अशी मध्ये आपण कट करून घेतलेली आहे ना, तर चांगला हा मसाला आहे ना असा दाबून दाबून यामध्ये भरायचा. जेवढं भरता येईल तेवढा भरायचा, एकदम गच्च. हे बघा असं ओली भाजी तर आपण डब्याला नेऊ शकत नाही प्रवासामध्ये, तर मग काय करायचं, असं छान अशा भरल्या मिरच्या करायच्या आणि घेऊन जायच्या. ते काय आपण भाकरीबरोबर चपातीबरोबर पण खाऊ शकतो ना. असं गच्च दाबून दाबून भरायचं. आणि तुम्हाला जर आणखीन असं बाइंडिंग यावं असं वाटत असेल मिरचीला तर तुम्ही यामध्ये 2 चमचे बेसन पीठ घालून पण भाजलं ना सारणामध्ये का मस्त मिरचीत असं हे सारण पण बाहेर येत नाही आणि छान असं घट्ट असं असं राहतं. हे बघा, असं दाबून दाबून भरायचं म्हणजे कसं आपला मसाला हा बाहेर येणार नाही. हे बघा, आता अशा प्रकारे आपण सर्व मिरच्या भरून घेऊया. दुसरी मिरची पण मी तुम्हाला भरून दाखवते. असं गच्च भरायची म्हणजे कसं वरण भाताबरोबर एक मिरची घेतली तरी आपलं काम होऊन जातं नाही का. हे बघा, मिरच्या भाजताना ना असं पसरत भांडं घ्यायचं आणि बघा थोडं आपण इथे तेल घेणार आहोत, आपल्याला लागेल तेवढं. गॅस कमी करायचा आणि मंद आचेवर आपल्याला छान अशा मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. तेल आपलं छान असं तापल्या गेलेलं आहे. आता आपण ना एक एक मिरची पॅनवर ठेवूया. गॅस मीडियम केलेला आहे. बघा, बघू शकता अशा प्रकारे मी मिरच्या ठेवलेल्या आहेत. इथे ना हिंग तेलामध्येच तुम्ही घाला, तर इथे हिंग मी आता वरून घालते. हे बघा, कारण कसं आहे मिरची आहे ना, पोट दुखू नये, पोटाला बाधू नये म्हणून हिंग आहे ना जरूर घाला तुम्ही. हे बघा, 2 ते 3 मिनिट अशी मिरची झाकून ठेवूया. आपले 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. पाणी सुटतं झाकण मारल्यावर. आता आपण एक एक करून मिरची पलटी करून घेऊया. बघूया आपण. वाव, बघू शकता मिरची बघा किती छान भाजल्या गेली आहे. हे बघा, मस्त खरपूस भाजल्या गेली आहे. अशा प्रकारे आता आपण सर्व मिरच्या पलटी करून घेऊया. हे बघा, पाहू शकता मी सर्व मिरच्या पलटी करून घेतलेल्या आहेत. आता पुन्हा आपल्याला 2 ते 3 मिनिट यावर झाकण ठेवायचे. ते बघा, आपले 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. छान आपली अशी चटपटीत भरली मिरची तयार पण झालेली आहे. हे बघा, आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. वाव, बघा मस्त छान अशी खरपूस आपली भरली मिरची इथे तयार आहे. बघू शकता तुम्ही.
पाहू शकता तुम्ही इथे छान अशी आपली चटपटीत भरली मिरची तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.